नमस्कार, मी Tanvi Mulay. मित्रांनो, आपल्या मराठी सिनेसृष्टीचे कौतुक करावे तेवढे कमीच आहेत, कारण बघा ना किती दर्जेदार आणि उच्च प्रतीचे सिनेमे आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येतात. पण मित्रांनो, हवा तेवढा प्रेक्षक वर्ग सिनेमे पाहण्यासाठी सिनेमागृहांपर्यंत जातच नाही आणि त्यामुळे आपले सिनेमे हवे तसे चालत नाही आणि मग निर्मात्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मग ह्या सर्व गोष्टी का होतात बरं? का प्रेक्षक वर्ग कमी आहे? आपल्या आगामी सिनेमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचत नाही का? जर पोहोचत नसेल आणि येणाऱ्या आगामी मराठी सिनेमांबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर आता चिंता करू नका, कारण आम्ही एक शो सुरू केला आहे आणि ज्याच्या माध्यमातून आम्ही थेट तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि येणाऱ्या आगामी मराठी सिनेमांची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. यामध्ये तुम्हाला काही बक्षिसे सुद्धा जिंकता येणार आहेत बरं का. तेव्हा मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव हा शो पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी तयार रहा. आपल्या शोचे एपिसोड पाहण्यासाठी आणि येणाऱ्या आगामी मराठी सिनेमांची माहिती जाणून घेण्यासाठी रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तेव्हा भेटूया आपण आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये. जय महाराष्ट्र. सिनेमावर बोला ना राव.